नमस्ते. आज आपण अ, श्रीमंत मालोजी राजे कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस दोन जानेवारी ते सहा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये राबवण्यात येणारा हा कृषी प्रदर्शन आणि कृषी विभागामार्फत माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सातारा अ, भाग्यश्री फरांदे मॅडम, तसेच उपविभागीय कृषी अधिकारी फलटण खलीद मोमीन साहेब, तसेच तालुका कृषी अधिकारी प्रमोद जाधव साहेब, दत्तात्रय गायकवाड साहेब, तसेच सुहास रणसिंग साहेब आणि मंडळ कृषी अधिकारी सर्व यांच्या मार्गदर्शनाखाली हा या ठिकाणी फळांचं गाव आणि सुपर केअर नर्सरी हे प्रतिकृती तयार करण्यात आलेले आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्या या फळांच्या गावाला ज्यावेळेस अ, अ, श- भेट देणार आहे त्यांनी आपलं फळबाग लागवड करावी आणि ह्या गावामध्ये फळा महाराष्ट्रातील प्रथम जे घोषित केलेलं गाव आहे, पहिलं गाव आहे, या गावामध्ये एकोणीस प्रकारची फळं या ठिकाणी घेत घेतलेलं या प्रतिकृतीमध्ये दाखवलेलं आहे. तसेच सहा प्रकारची बांधावरची लागवड असं सव्वीस पंचवीस प्रकारची फळं घेऊन हे महाराष्ट्रातील पहिले फळांचं गाव म्हणून या ठिकाणी कृषी विभागाने घोषित केलेलं आहे. येणारं जे अ, प्रदर्शन पाहण्यासाठी जे ग्रामस्थ असतील, शेतकरी असतील, त्यांनी फळबाग लागवड करावी, त्यांचा आर्थिक स्थैर्य उंचवावं म्हणून हे प्रतिकृती फळांचं गाव धुमाळवाडी या ठिकाणी साकार करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी लाईव्ह जे विविध योजनांचा सहभाग घेऊन शेतकऱ्यांनी फळबाग लागवड केलेली आहे त्यांचं या ठिकाणी आम्ही मांडणी केलेली आहे. यामध्ये धुमाळवाडी गावातील पिकवलेले अंजीर असतील, सीताफळ असतील, डाळिंब असतील, पेरू असतील, आवळा असतील, बोर असतील, असे विविध फळपीक या ठिकाणी लाईव्हमध्ये या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहे. नक्कीच या कृषी प्रदर्शनामध्ये अ, जे शेतकरी येतील ते नक्कीच या अ, प्रतिकृतीच्या कृषी विभागाने तयार केलेल्या मॉडेलकडे, स्टॉलकडे आकर्षित होणार आहे आणि इतर शेतकऱ्यांनी हा प्रदर्शन पाहिल्यानंतर इतरही शेतकऱ्यांना सा नक्की सांगतील की आपण या फळां प्रदर्शनामध्ये फळांच्या गावाला व्हिजिट केल्यानंतर मी फळबाग लागवड केलेली आहे. अशा पद्धतीचं कृषी विभागाने एक मॉडेल या फळांच्या गावाचं या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.